राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
राहाता पोलीस स्टेशन येथे आज आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस स्टेशनचा कारभार महिला पोलिसांना सोपवून देऊन जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. राहाता पोलीस स्टेशन येथे राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग यांच्या निर्देशानुसार व शिरीष वमने उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता पोलीस स्टेशन येथे आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी सकाळी दहा ते बारा या वेळेत महिला अधिकारी सब इन्स्पेक्टर कोमल कुमावत यांना पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पदाचा कार्यभार सोपवून दिला. तसेच महिला पोलीस आर एस वरगुडे यांना पोलीस ठाणे अंमलदार पोलीस नाईक आर ए राजगिरे यांना C C T N S K S Birute यांना वायरलेस तसेच police constable S N Chaudhari यांना C C T N S feeding, police constable V H Hase यांना स्वागत कक्षात नेमण्यात आले. त्याप्रमाणे महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार यांनी योग्यरित्या कामकाज पार पाडले व पोलीस स्टेशनचा कारभार सांभाळला. तसेच राहाता शहरातील डॉक्टर कानडे हॉस्पिटल येथे जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर दत्ता कानडे व डॉक्टर स्वाती कानडे यांनी मार्गदर्शन केले. राहाता पोलीस स्टेशनच्या सर्व महिला पोलीस कर्मचारी रणरागिणींचा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते दैनंदिन डायरी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी सर्व महिला स्टाफचा सत्कार केला. नरेश राऊत फाउंडेशनचे सचिव लक्ष्मण गोरडे यांच्या वतीने महिला पोलीस अधिकाऱ्यांना डायरी देण्यात आल्या. सदर जागतिक महिला दिनानिमित्त राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग यांच्या निर्देशानुसार शिरीष वमने उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन चव्हाण पोलीस निरीक्षक राहाता पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमाकरिता शालिनीताई विखे पाटील पोलीस निरीक्षक Nitin Chavan, P S I Kiran Salunke, P S I Komal Kumawat, महिला police R S Wargude, R A Rajgire, K S Birute, S M Chaudhari, home guard Usha Targe, Sangeeta Game, Madhuri Somonshi, Kusum Shinde, Rahata police स्टेशनचे सर्व पोलीस अंमलदार यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन करणारे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानून जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री कलुबर्मे साहेब, S D P O Shirdi Shri Gomne साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज राहाता पोलीस स्टेशन येथील रणरागिणींचा जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम साजरा करण्यात आला. आज आम्ही मॉर्निंग सेशनमध्ये पोलीस स्टेशनचा संपूर्ण कार्यभार महिलांच्या स्वाधीन केला होता. तदनंतर सर्व महिला अधिकारी आणि अंमलदार यांची वैद्यकीय तपासणी करून हेल्थ चेकअप करण्यात आलेला आहे आणि त्या तदनंतर त्यांना छोटंसं गिफ्ट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा माननीय शालिनीताई विखे यांनी देखील येऊन माझ्या पोलीस स्टेशनच्या रणरागिणींना शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांचे आभार.
प्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आज वरिष्ठांच्या आदेशाने आज आम्ही मी व माझ्या सर्व महिला कर्मचारी यांनी राहाता पोलीस स्टेशनचा कार्यभार सांभाळला आणि आज एक चांगला अनुभव आम्हाला या ठिकाणी आलेला आहे. महिला दिनानिमित्त आज आमचे सर्वांचे महिलांचे हेल्थ चेकअप करण्यात आले. तसेच आमचे वरिष्ठ चव्हाण सर यांनी आज आम्हाला गिफ्ट देऊन आमचे सत्कार केलेले आहेत.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.